११वी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन राबवा, बिरसा फायटर्स संघटनेची मागणी. शहादा. नंदुरबार जिल्ह्यातील महाविद्यालयांमध्ये सुरू असलेली 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने राबवावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने नंदुरबार संघटनेचे उपविभागीय अधिकारी, शहादा यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. सध्याची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 8 जून 2025 पर्यंत असून ती मोबाईल क्रमांक असल्यासच पूर्ण करता येते. अनेक विद्यार्थ्यांकडे मोबाईल किंवा स्वतःचे सिम कार्ड नसल्याने त्यांना प्रवेशापासून वंचित राहावे लागत आहे, असे बिरसा फायटर्सने म्हटलंय. शिवाय सध्याच्या नियमानुसार विद्यार्थी फक्त एकाच महाविद्यालयात प्रवेश अर्ज दाखल करू शकतो. यामुळे अर्ज केलेल्या महाविद्यालयात प्रवेश न मिळाल्यास विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना अनेक महाविद्यालयांमध्ये अर्ज करण्याची मुभा असावी, अशी मागणी करण्यात आली. नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल असल्याने अनेक पालक आणि विद्यार्थ्यांकडे मोबाईल उपलब्ध नाहीत. या अडचणीमुळे 11वीची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन पद्धतीने राबवावी किंवा ऑफलाईन अर्ज स्वीकारले जावेत, अशी मागणी बिरसा फायटर्सने केली आहे. सम्राट V7 न्यूजवरून मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.
11वीची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन राबवावी, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. बहुतेक पालकांकडे व विद्यार्थ्यांकडे मोबाईल्स नाहीत, सिम नाहीत. त्यामुळे ही जी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली जात आहे, या प्रवेश प्रक्रियेत मोबाईल असणं आवश्यक आहे, मोबाईलचा सिम असणं आवश्यक आहे. या मोबाईलच्या सिमशिवाय विद्यार्थ्यांना ती प्रक्रिया पूर्ण करता येत नाही. म्हणून ही जी प्रक्रिया आहे ही ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन घेण्यात यावी, म्हणजेच ऑफलाईन प्रवेश अर्जसुद्धा स्वीकारण्यात यावेत, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. दिनांक 8 जून 2025पर्यंतच ही प्रवेश प्रक्रियेची मुदत होती आणि एका कॉलेजमध्येच एक अर्ज विद्यार्थी भरू शकतात. त्यामुळे त्या कॉलेजमध्ये जर नंबर लागला नाही तर अन्य ठिकाणी त्यांना प्रवेश मिळणार नाही आणि त्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ शकतं. म्हणून ही जी प्रवेश प्रक्रिया आहे ही ऑनलाईनऐवजी ऑफलाईन राबवावी, अशी आमची मागणी आहे. जय बिरसा.